Bhusaval येथे पिता-पुत्रांच्या कौटुंबिक वादानंतर मुलाकडून त्रास होत असल्याने त्रस्त पित्याने 112 हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून मदतीची मागणी केल्यानंतर मदतीसाठी गेलेल्या भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यावर 28 वर्षीय विकृत मुलाने चाकूने हल्ला केल्याची खळबळजनक घटना शहरातील गडकरी नगरजवळील शिवदत्त परिसरात रविवारी दुपारी 2:30 घडली आहे. या हल्ल्यात बाजारपेठचे हवालदार अक्षय चव्हाण जखमी झालेले असून त्यांना उपचारार्थ शहरातील मानवतकर हॉस्पिटल येथे हलविण्यात आले आहे. गडकरी नगराजवळील शिवदत्त कॉलनी तरुण पित्याला त्रास देत असल्याने मदतीसाठी पित्याने 112 क्रमांकावर मदत मागितल्यानंतर बाजारपेठेचे हवालदार अक्षय चव्हाण हे मदतीसाठी धावून गेले. संशयित मुलाला समज देऊन सांगत असताना विकृत मुलाने स्वयंपाकघरातील चाकू चव्हाण यांच्यावर हल्ला चढवला. या घटनेनंतर संशयित पसार झालेला असून चव्हाण यांच्यावर स्थानिक स्तरावर उपचार केल्यानंतर त्यांना जळगाव येथे उपचारार्थ हलवण्यात आल्याचे सूत्रांकडून सांगितले. बाजारपेठ पोलीस निरीक्षक बबन आवाड यांनी तातडीने संशयिताचा शोध घेण्यासाठी आदेश दिले आहेत. डीबी कर्मचारी यांना.